नमस्कार, मी वंशिता जाधव, Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत करते.
पोलादपूरमध्ये ठाकरे गटाला जोरदार धक्का. पोलादपूरमधील महिला वर्गासह उबाठाच्या नगरपंचायतीच्या उमेदवाराने केला शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश. महाड पोलादपूर माणगावचे कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले यांनी आपल्या मतदारसंघात विरोधकांना पळता भुई थोडी करून सोडले आहे. दररोज कोणत्या ना कोणत्या गावाचा पक्षप्रवेश शिवसेना पक्षात होत आहे. काल दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी प्रथम महाड तालुक्यातील विन्हेरे जिल्हा परिषद गणातील सव गावातील बौद्धवाडी नागरिकांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. हा धक्का विरोधकांना बसतो ना बसतो तोच पोलादपूर शहरातील महिला वर्गाने आणि पुरुषांनी ठाकरे गटाला जोरदार धक्का दिला. काहीच दिवसांपूर्वी पोलादपूर शहरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी पोलादपूरमध्ये संवाद मेळावा घडवला. मात्र हा संवाद झाला नाही की काय, कारण ज्या पोलादपूरमध्ये संवाद मेळाव्याचे आयोजन केले होते त्याच शहरातून उद्धव ठाकरेंना जोरदार धक्का बसलाय. शहरातील महिला वर्गाने मोठ्या प्रमाणात आमदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केलाय. तर पोलादपूर नगरपंचायतीचे ठाकरे गटाचे नगरसेवक पदासाठी उभे राहिलेले उमेदवार कल्पेश मोहिते यांच्यासह अनेक तरुणांनी ठाकरे गटाला शेवटचा जय महाराष्ट्र करत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. त्यामुळे संवाद मेळाव्याचा महाड पोलादपूरवासियांवर काही परिणाम झाले असल्याचं दिसत नाही. उलट पक्षी संवाद मेळावा ज्या ठिकाणी झाला त्याच ठिकाणाहून ठाकरे गटाला दणके भेटायला सुरुवात झाली असून हा पक्षप्रवेश म्हणजे आमच्यावर केलेल्या बिनबुडाच्या टीकेला उत्तर आहे, असे आमदार भरतशेठ गोगावले यांनी यावेळी बोलून दाखवले आहे. शिवसेना पक्ष राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विकास कामांच्या धडाक्यांमुळेच संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार मुसंडी मारत असून आम्ही आमच्या मतदारसंघात करत असलेल्या विकास कामांमुळे आमच्या मतदारसंघात दररोज नवनवीन पक्षप्रवेश होत असल्याचे सांगितले आहे. या पक्षप्रवेशांमध्ये पोलादपूर शहरातील माधुरी विचारे, सारिका विचारे, पार्वती शिंदे, सानिका विचारे, अनिता शिंदे, नीता गायकवाड, ज्योती शिंदे, संजीवनी जाधव, रेखा जाधव, वंदना चव्हाण, भारती गोळे, नंदा शेलार, वनिता सकपाळ, रवीना जाधव, मंदा पारधी, राखी विनेकर, सुनीता मलगजे, श्रेया कळवकर, जनाबाई जाधव या महिला वर्गाने तर माजी काँग्रेसचे सद्यस्थितीत उद्धव ठाकरे गटाचे पोलादपूर नगर परिषदेचे उमेदवार कल्पेश मोहिते, विनेश्वर शिववाडीचे वेणू पवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आमदार भरतशेठ गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत शिवसेना पक्षात प्रवेश केला आहे. यावेळी आमदार भरतशेठ गोगावले, शिवसेना रायगड जिल्हा संपर्क प्रमुख चंद्रकांत कळंबे, शिवसेना पोलादपूर तालुका प्रमुख निलेश आहिरे, पोलादपूर शहर प्रमुख सुरेश पवार, उपनगराध्यक्ष नागेश पवार, विभाग प्रमुख लक्ष्मण मोरे, उपविभाग प्रमुख केशव खेडेकर, नगरसेवक विनायक दीक्षित, शांताराम गोळे, सचिन मेहता इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.